करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण आपल्या आयुष्यामध्ये सर्वांची काळजी करत असतो. कोणाचीही काळजी करू नका, कारण प्रत्यक्षात दिवस जसे बदलत राहतात त्याचप्रमाणे लोकसुद्धा बदलत राहतात. म्हणजे विचार करा, सकाळी ज्याप्रमाणे बघा दिवस उजाडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि प्रत्यक्षपणे दिवस मावळताना आपल्याला पाहायला मिळतो, रात्र होते, पुन्हा दिवस सुरू, रात्र. म्हणजे विचार करा, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा लोक अशीच बदलत असतात. आयुष्य असंच असतं, बरंच काही देऊन जातं, परंतु कोणालाही उपाशी ठेवत नाही. जर आपण कर्म केले, काम केलं, मेहनत केली, सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो किंवा रात्र असो, आपल्याला त्याचं फळ प्राप्त होणारच. मग कोणत्या गोष्टीसाठी उपाशी आपण राहू? ज्या आपल्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण होण्यासाठी आपण मेहनत करतच असतो, परंतु आपण प्रत्येकाची काळजी करत असतो. आपल्या आयुष्यामध्ये आलेली संकटं जेव्हा आपल्याला नकळत टळून जातात ना, ती टळून गेलेली संकट म्हणजे परमेश्वराची कृपा असते. आता विचार करा, आयुष्यात आलेली संकट, जेव्हा संकट येतात तेव्हा आपण नातेवाईकांना बोलावत असतो, त्यांना फोन करत असतो, त्यांची मदत आपल्याला कशी प्राप्त होईल हे आपण पाहत असतो. आपले शेजारी असतात त्यांनासुद्धा आपण मदतीसाठी बघा प्रत्यक्षपणे हाका मारत असतो, पण कोणीही येत नाही. परंतु प्रत्यक्षात आपणच त्या संकटांना सामोरं जातो आणि संकट टळून गेलं की आपण प्रत्यक्षपणे त्याच परमेश्वराला हात जोडतो, कारण सर्व बघा प्रत्यक्षपणे संकट दूर करणारा कोण आहे? तर परमेश्वर आहे, त्याचीच कृपा आहे. म्हणून काळजी करू नका, कारण चिंता वाहतो विश्वाची. आपल्याला थोडंफार संकट जरी आलं ना, प्रसंग उद्भवला ना, की आपण संपूर्ण घर डोक्यावर घेतो. आपण आपल्या बघा प्रत्यक्षपणे सुंदरतेचा विचार करत असतो. ही व्यक्ती खूप सुंदर दिसते, ही व्यक्ती खूप बघा प्रत्यक्षपणे हँडसम दिसते, ब्युटिफुल दिसते. कधी पण प्रत्यक्षपणे बघा चेहऱ्यावर जाऊ नका, सुंदरतेवर जाऊ नका, तर एखाद्या व्यक्तीचा साधेपणा हा लक्षात घेतला पाहिजे, कारण देणे ईश्वराचे. समर्थ म्हणाले, लोक कशी बदलत असतात, कारण आपण प्रत्यक्षपणे गर्वामुळे आपल्या बुद्धीचा वापर कमी करत चाललेलो आहोत आणि आपल्यामध्ये स्वार्थीपणा आणि अभिमान वाढलेला आहे. आपण बुद्धीचा वापर का कमी केला? का मनाप्रमाणे आपण वागत गेलो? आपल्याला ज्या गोष्टी माहीत नाही तरीसुद्धा आपण त्या गर्वामुळे, अहंकारामुळे, अभिमानामुळे मनाचं ऐकत गेलो. शेवटी काय प्राप्त झालं हो? अपयशच ना. प्रत्यक्षपणे आपल्या आयुष्यामध्ये कठीण प्रसंगी ज्यावेळी आपल्या देहाला कोणाचीही साथ प्राप्त होत नाही, परंतु प्रत्यक्षात आपली साथ देणारा परमेश्वर आहे. कारण आपल्या मनामध्ये सुद्धा, हृदयामध्ये सुद्धा प्रत्यक्षपणे अंतरीचा अंतरात्मा आहे. आपल्या मुखामध्ये प्रत्यक्षपणे त्याचं स्मरण आहे. काहीही कमी पडणार नाही. मग लोक कशी बदलतात बघा. आपण काळजीत का बघा प्रत्यक्षपणे आपण आपला देह काळजीत का असतो? कारण आतापर्यंत लोकांचं ऐकलं, लोकांनी सांगितलेलं संपूर्णपणे आपण मनावर घेतलं आणि त्याच चिंतेमध्ये आपला देह अडकला की नाही? मग त्याला सोडवणार कोण? लोकांनी आपले संपूर्णपणे कान भरून ठेवले, परंतु मनाला झालेल्या वेदना फक्त डोळ्यांनाच कळत असतात. डोळ्यातूनच आनंदाचे अश्रू आणि दुःखाचं अश्रू बाहेर येत असतं. म्हणून पायाला झालेली जखम पायालाच कळते, मनाला झालेली जखम, मनाला झालेली वेदना मनालाच कळत असते. बरोबर की नाही? म्हणून एखाद्याच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या वेळेला दुःख येतं, वेदना येतात, त्यावेळी त्यालाच कळतं की नाही? म्हणून कुठल्याही प्रसंगी आपल्याला प्रामाणिक राहायचं आहे. आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जितकं आपण प्रामाणिक राहू, म्हणजे जेव्हा कोणीही म्हणेल तिथेसुद्धा आपल्याला प्रामाणिक नम्रतापूर्वक राहायला हवं. आपण केलेल्या कर्माचं फळ, केलेल्या कष्टाचं फळ नक्कीच मिळेल आणि त्यामध्ये आनंदसुद्धा आपल्याला नक्कीच प्राप्त होईल. कारण भीती वाटण्याचं काहीच काम नाही आहे. कारण समर्थ म्हणाले, भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविलं आम्हापाशी. ज्याप्रमाणे आई वडील, पती पत्नी, बहीण भाऊ या प्रकारे जे आपण नातं जपलेलं आहे ते नातं शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला जपता आलं पाहिजे. कारण नात्याला किती वर्ष झाली हे महत्त्वाचं नाही आहे, परंतु त्या नात्यामध्ये किती प्रेम आहे, किती आपलेपणा आहे हे महत्त्वाचं आहे. म्हणून कोणाची काळजी करत बसू नका. कोण कोणावर अवलंबून नाही आहे. जन्माला आलेला मनुष्य हा शेवटी एक दिवस जाणारच आहे, परंतु फक्त आपल्याला जी घ्यायची आहे ती म्हणजे जबाबदारी. परंतु जबाबदारी घेत असताना आपल्यामध्ये कधीही मीपणा नसावा. हे सर्व माझ्यामुळे होत आहे, हे सर्व माझ्यामुळे घर चालतंय, अजिबात नाही. बरोबर की नाही? जबाबदारी घेत असताना मीपणा, अभिमान, गर्व सर्व बाजूला ठेवा. कारण आपण एखाद्या वेळी बघा प्रत्यक्षपणे कुठल्या ना कुठल्या तरी काळजीमध्ये असतो, परंतु मला काय आवडतं यापेक्षा समोरच्या व्यक्तीला काय आवडतं हे जर विचारलं तर त्यातून आपल्याला बघा प्रत्यक्षपणे ती गोष्ट माहिती होईल. समोरच्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे आपण न विचारता एखादी गोष्ट दिली आणि ती वस्तू जर ती आवडणारी नसेल तर दिलेल्या वस्तूला उपयोग आहे का, महत्त्व आहे का? नाही ना. म्हणून भाग कसा दिलेला आहे. प्रत्यक्षात जर पाहायला गेलो अनेक गोष्टींची आपण बरोबरी करत असतो, परंतु एखाद्या वेळी आयुष्यात गमावलेली एखादी गोष्ट ही कमावलेल्या गोष्टींपेक्षा बघा बरोबरी करू शकत नाही. कारण का, आपल्याला बघा प्रत्यक्षपणे कष्ट करण्याचं माहीत नसतं, आपण कोणावर तरी अवलंबून असतो. ज्या ज्या वेळेला आपल्याला बघा प्रत्यक्षपणे आई वडील आणून देतात, ज्यावेळी आपल्याला प्रत्यक्षपणे आयतं प्राप्त होतं त्यावेळी त्या वस्तूची, त्या गोष्टीची आपल्याला किंमत कळत नसते. परंतु प्रत्यक्षात आपल्याला स्वतःहून कष्ट करावे लागतात, मेहनत करावी लागते, त्यावेळी त्या वस्तूला किती दिवस कष्ट करावे लागले त्याचं महत्त्व आपल्याला कळत असतं. म्हणून आयुष्यामध्ये बघा समर्थ म्हणाले, आपण एखाद्याला शब्द देतो, एखादा शब्द आपल्या मुखातून बाहेर पडला ना, त्या शब्दाला आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणजेच काय, दिलेला शब्द पूर्ण केल्याशिवाय राहता आलंच नाही पाहिजे. मग बघा प्रत्यक्ष दिलेला शब्द आहे, त्या शब्दाला आपण जागलंच पाहिजे. कारण आपण एखाद्या पानावर लिहिलेली अक्षरं ती सुद्धा बघा रद्दीमध्ये दिल्यावर विकली जातात ना, बरोबर की नाही? परंतु एखाद्याला बोललेला शब्द हा पूर्ण करायचा असतो. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जा. म्हणून खचून जायचं नाही आहे कधी पण. आयुष्यात एखाद्या वेळी अपयश आलं तर नव्याने सुरुवात करा, परंतु खचून न जाता जगासमोर उभं राहावा.
देखावा करत बसू नका, कारण कर्म केलं तरच फळ प्राप्त होईल, नाहीतर उद्या ते भोगावं लागणारच आहे. कारण आपण दुसऱ्यांच्या कर्तृत्वावर, दुसऱ्याच्यावर आपण काय करत असतो, अवलंबून राहत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, अवलंबून राहू नका. कुणाच्याही अंतरी लागेल धक्का, ऐसे वर्त आणि कुणालाही बोलू नका, कारण चांगले विचारच आपल्याला श्रेष्ठ बनवत असतात. बघा भाग कसा दिलेला आहे. आपण सर्वांची काळजी करत असतो, काळजी घेणं गरजेचंच आहे, परंतु लोकांचे विचार आपोआप बदलले जातात. जसजसा वेळ बदलत जातो, जसजसा काळ बदलत जातो, त्याचप्रमाणे लोकसुद्धा बदलली जातात. म्हणून विचार उत्तमाचे असले पाहिजेत. ज्याच्याकडे चांगले विचार असतील त्या व्यक्तीकडे आपला देह असला पाहिजे, कारण चांगले विचार असेल तर चांगला माणूस घडला जातो. कारण प्रत्यक्षपणे वाईट विषयसंगतीमध्ये, वाईट विचारांमध्ये जर देह असेल तर बिघडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण बिघडल्यापेक्षा समर्थ म्हणाले आपला देह हा घडला पाहिजे. म्हणून घडवण्याचं काम चालू आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. जय जय रघुवीर समर्थ.